नमस्कार, मी चंद्रकांत ऐवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. सांगोला पंढरपूर रोडवर भीषण अपघात. अपघातात मायलेकराचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. पंढरपूर शहरातील फतेपूरकर नगरमधील रहिवासी सोपान नारायण निकते हे आपल्या इर्टिगा क्रमांक MH 13 BN 8518 या गाडीचा अपघात झाला. हा अपघात सांगोला पंढरपूर रोडवर मेतवडा फाट्याजवळ गाडीचा ताबा सुटल्याने गाडी रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाल्याने हा अपघात झाला. यावेळी जखमींना पंढरपूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान पत्नी आश्लेषा सोपान निकते वय वर्ष 29 व मुलगा आरव सोपान निकते वय वर्ष 5 यांचा मृत्यू झाला, तर सोपान नारायण निकते हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार चालू आहे. हे कुटुंब सांगोला येथील सासरवाडी येथे वाढदिवस आटपून पंढरपूरकडे येत असताना काळाने घाला घातल्याने पंढरपूर येथील फतेपूरकर नगर येथे शोकाकुळ पसरला आहे. Rafiq Attar, TV7 news, Pandharpur.